नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आहे shanidarshamavsya. अमावस्या तिथी जी आहे तर ही 2 दिवस असणार आहे, कारण आज या अमावस्येचा प्रारंभ सायंकाळी 6:18 होणार आहे आणि समाप्ती उद्या रविवारी 2:30 होणार आहे. म्हणून 2 दिवस ही अमावस्या जी आहे तर ती असणार आहे. आणि या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो शनिवारी झालेला आहे, यामुळे आजच्या दिवशी shaniamavsya जी आहे तर ही लागू होते. आणि शनिवारी जी अमावस्या येते त्या अमावस्येला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा केल्या जातात. म्हणून आज तुम्हाला संध्याकाळी अशा ठिकाणी एक लिंबू हा अर्पण करायचा आहे. हा लिंबू अर्पण केल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल, घरातली नकारात्मकता वाईट शक्ती ही घराबाहेर जाईल, आपल्या घराची मुलांची पतीची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आज संध्याकाळी का करायचा आहे, तर तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल अमावस्या आणि पौर्णिमा आली की अनेक व्यक्तींना त्रास सुरू होतात. जसं की डोकं दुखायला लागतं, काही काम करावंसं वाटत नाही, सतत झोपून राहावेसे वाटते. त्याचबरोबर एखादी व्यक्ती अशी असते की ती नेहमीच तिला झोपून राहावंसं वाटतं, कोणतंही काम करावंसं वाटत नाही, कुणाशी बोलावंसं वाटत नाही. त्याचबरोबर बघा, आपल्या घरात पैसा टिकत नाही, पैशांच्या सतत अडचणी येतात, घरात खूप दारिद्र्य आणि गरिबी ही वाढलेली आहे. त्याचबरोबर समाजामध्ये तुम्हाला कुणी मान देत नाही. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीकडे मदत मागायला गेले तर ती समोरची व्यक्ती तुम्हाला मदत करत नाही. तुम्हाला बघितल्यानंतर एखादी व्यक्ती इग्नोर करत असेल, तुमचे शत्रू खूप वाढलेले असेल, शत्रूंचा आपल्याला खूप त्रास होत असेल. बऱ्याच वेळा आपले मित्रच आपले शत्रू असतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात पण आपल्या मागे आपलं वाईट कसं होईल हे ते प्रयत्न ते करत असतात. त्याचबरोबर घरात सतत भांडणं होत असेल, मतभेद असेल, कुटुंबामध्ये एकमेकांचं जमत नसेल, कुटुंबच अगदी एकमेकांचे दुश्मन बनलेले असेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल, तर तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो आजच्या दिवशी किंवा उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. आज तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. आज शनिवार आहे, शनिवारी आपण अनेक प्रकारचे उपाय जे आहेत तर ते करत असतो नकारात्मकता वाईट शक्ती दूर करण्यासाठी. आणि या दिवशी या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो झालेला आहे, यामुळे तुम्ही आज रात्री हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही उद्या दिवसभरामध्ये सुद्धा हा उपाय करू शकता.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. हा लिंबू चांगला असायला हवा, कुठेही डागळलेला किंवा खराब झालेला लिंबू तुम्हाला हा घ्यायचा नाही. हा लिंबू तुम्ही घेतल्यानंतर ना आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. हा लिंबू उतरवल्यानंतर स्वतःवरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हा लिंबू तुमच्या कुलदेवीचं नाव घेत तुम्हाला हे जे लिंबू आहे तर हे संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे किंवा तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला मंत्र येत असेल तर त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. कुलदेवीचा मंत्र माहीत नाही तर मी तुम्हाला एक मंत्र सांगते, तुम्ही त्या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. ओम कुलदेव्य नमः. तुम्ही या मंत्राचा सुद्धा जप करून हा उपाय करू शकतात. यानंतर तुम्हाला हा लिंबू घेऊन घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा लिंबू आपल्या देवघरासमोर बसून आडवा जो आहे तर हा चाकूने कट करायचा आहे. हा लिंबू कट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा शेंदूर घ्यायचा आहे. दोन्हीही साईडने तुम्हाला या लिंबाला शेंदूर लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 7 लवंग घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा 7 तुम्हाला लवंग घ्यायच्या आहेत आणि ह्या ज्या लवंग आहेत तर त्या आपल्याला 7-7 एका बाजूला 7 लवंगा आणि दुसरा भाग जो आहे लिंबाचा त्या साईडला तुम्हाला 7 लवंगा अशा तुम्हाला खोचायचे आहे. खोचताना जो देठ असतो तो आतमध्ये घालायचा आणि फुलं जी असतात ती वरती करायची. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करत तुम्हाला लिंबामध्ये ह्या लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला खोचायच्या आहेत. यानंतर हे लिंबू तुम्हाला हातात घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर तुम्हाला अशा ठिकाणी फेकायचं आहे जिथे चौक असतो, तर चौकात तुम्हाला फेकायचं आहे. फेकताना कुणाच्या पायाखाली येणार नाही किंवा कुणाच्या अंगावर तुम्हाला फेकायचं नाही. अशा ठिकाणी फेका की जिथे कुणी पाय देणार नाही. तर हा लिंबू तुम्हाला फेकायचा आहे, टाकून द्यायचा आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर ना स्वच्छ हातपाय तुम्हाला धुवायचे आहेत आणि आपल्या देवघरातल्या आपल्या कुलदेवीचं, आपल्या स्वामींचं तुम्हाला दर्शन करायचं आहे. हा लिंबू तिथे टाकल्यानंतर ना चुकूनही तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही, नाहीतर तिथली नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे तर ती पुन्हा आपल्यासोबत आपल्या घरात प्रवेश करते. म्हणून तुम्हाला मागे फिरून न पाहता तुम्हाला सरळ घरी यायचं आहे. आणि असा हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी 6 वाजल्यानंतर न रात्री 12 वाजेपर्यंत किंवा उद्या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकतात. सांगितल्याप्रमाणे 2 दिवस अमावस्या आहे, यामुळे दोन्ही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही हा उपाय पौर्णिमेला देखील करू शकतात. मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्ही करू नका, सूतक असेल तर तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करायचा नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.